बीडमध्ये जी परिस्थिती बघायला मिळतीये ती मी एकतर चित्रपटामध्ये गँग्स ऑफ वासेपूरमध्ये वगैरे अशी बघितलेली आहे किंवा मग बिहारमध्ये वगैरे गेल्यानंतर इलेक्शन कव्हरेजला गेल्यानंतर अशा कहाण्या ऐकलेल्या आहेत. हे बीडमधलं चित्र आहे नक्की?
हो, दुर्दैवानं.
काय काय चाललंय बीडमध्ये अण्णा? काय संतोष देशमुख नावाचा तीन टर्म सरपंच राहिलेला एक तरुण व्यक्ती, त्याला अपहरण केलं जातं, काय घटनाक्रम होता आणि का घडलंय?
नाही नाही काय आहे की संतोष देशमुख हा मुलगा अतिशय चांगला त्या ठिकाणी सरपंच राहिलेला दिसतोय. मी स्वतः त्या गावात जाऊन आलो, त्याची संपूर्ण माहिती काढली. मुळात संतोष हा जो मुलगा आहे तो त्याचे आजोबा यांच्याकडे राहतोय.
हम्म हम्म
त्यांना खरं तर त्यांना बार्शीकडे दिलं होतं त्यांच्या आईंना, परंतु तिकडे पाचच एकर जमीन होती म्हणून संतोषचे आजोबा त्यांच्या आईचे वडील यांनी त्यांना परत माघारी आणलं साधारणतः ऐंशी पंच्याऐंशीच्या कालावधीमध्ये, आणि परत आणलं.
हम्म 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 हम्म
तेव्हापासून लहानाचा हा मुलगा तिथेच मोठा झाला, म्हणजे मामाच्या गावाला, आणि मामाच्या गावाला मोठा झाला.
हम्म हम्म
पुढे तो मागे पहिल्यांदा जनतेतून सरपंच झाला.
हम्म हम्म
नंतर सरकार बदललं, हे मविआचं सरकार आलं, यांनी तो कायदा परत बदलला.
हम्म हम्म
जो देवेंद्र फडणवीस साहेबांनी जनतेतून सरपंच केला होता तो उद्धव साहेबांचं सरकार आल्याच्या नंतर, आणि याच्यामध्ये मला वाटतं तत्कालीन राष्ट्रवादी जास्त आग्रही होती, पुन्हा मेंबरमधून सरपंच करण्यात आला.
हम्म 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 हम्म
तर संतोष हा पुन्हा मेंबरमधून सुद्धा सरपंच झाला आणि एखाद दुसरा मेंबर त्याच्या विरोधात निवडून आला, बाकी सगळं बहुमत त्याच्याच बाजूने होतं.
हम्म हम्म
आता परत फडणवीस साहेबांचं सरकार आलं. फडणवीस साहेबांनी पुन्हा एकदा, गिरीश महाजन साहेब मला वाटतं या खात्याचे मंत्री होते, पुन्हा कायदा बदलला आणि जनतेतून सरपंच केला.
हो हम्म
तो जनतेतून पुन्हा एकदा सरपंच झाला आणि एक दोनच मेंबर त्याच्या विरोधात गेले.
हम्म
त्या गावाने जवळपास संतोषच्या कार्यकालामध्ये आत्ता दीड कोटी रुपयाचं स्वच्छतेचं, आणखी चांगल्या गावाचं टापटीपणाचं, झाडं लावण्याचं हे बक्षीस जवळपास दीड कोटी रुपये मिळवलंय त्या सरपंचाने. एवढं सुंदर काम तो सरपंच करत होता. आणि हा करत असताना आमच्याकडे काय बीड जिल्ह्यामध्ये ते अवादा कंपनी आली, आमच्या आष्टी पाटोदा तालुक्यामध्ये रिन्यू पॉवर आली, ओटो कंपनी आली, अशा वेगवेगळ्या कंपन्या जिथं विंड पॉवर जे आहे, पवनचक्की, चांगली हवा असल्यामुळं त्यांना त्याच्यामधनं बऱ्यापैकी एनर्जी तयार होते, म्हणून या कंपन्या येत आहेत.
हम्म हम्म पवनचक्क्या, हम्म
तशा त्या आमच्याकडे आल्या, इकडे आल्या. आष्टी तालुक्यामध्ये मी ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो याच्यात तर दोन हजार अकरा बारालाच आलेले आहेत. आमच्या इकडं कधी असा काही प्रकार घडला नाही. आमच्याकडं फार सुरळीतपणे ते सगळं उभं राहिलं, स्ट्रक्चर उभे राहिले, सबस्टेशन उभे राहिले, काम पूर्ण झालं. परंतु हे केज तालुका जो आहे तो परळीच्या जवळ आहे आणि ह्या सरपंचानी तिथे ती आवादा कंपनी आली, जागा भेटली. शक्यतो ह्या कंपन्या काय करतात की बाबा एखादं कोणतं चांगलं गाव आहे जिथं आपल्याला गोडाऊन करता येईल, आपलं मटेरियल ठेवता येईल, तर इथे तीस एकर जमीन त्या कंपनीने भाड्याने घेतली, कोणत्या एक्स वाय झेड शेतकऱ्याकडून घेतली असेल, आणि त्याला पूर्ण कंपाऊंड मारलं. त्यांचे काय की प्लाउडचेच ऑफिसेस वगैरे करतात ते, किंवा आता आयते ऑफिसेस पण मिळतात. आता आपण एवढे पुढे गेलेलो आहोत, एका रात्रीत ऑफिस पण उभा करतात. ते ऑफिस उभा केलं आणि बाहेर जे आहे तर ही घटना सोमवारची घडली. संतोषचा मर्डर सोमवारी झाला, खून, परंतु त्याच्या अगोदर तीन दिवस शुक्रवारी हे जे आरोपी आहेत यातले, विशेषतः ते घुले आडनावाचे सुदर्शन घुले, प्रतीक घुले व इतर सो अँड सो हे पाच सहा जण आणि त्यांच्याबरोबर आणखी एक तीस चाळीस जण असे पाच पन्नास जण तिथं गेले आवादा कंपनीच्या गेटवर गेटवर गेले.
सुदर्शन घुले, आवादा कंपनी
तिथला जो गेटवरचा वॉचमन होता तो दलित समाजाचा मुलगा होता, त्याच गावचा. तर त्याला म्हणले चल तुझ्या साहेबाला बोलव इकडं, आम्हाला त्याला भेटायचंय वगैरे वगैरे. काय त्यांच्या स्टाईलमध्ये बोलले असतील मला माहिती नाही, परंतु तो वॉचमन म्हणला बाबा मी आतमध्ये फोन लावतो, विचारतो, ते जर तुम्हाला भेटायला या म्हणले, त्यांनी परवानगी दिली तर मग तुम्ही जा. तर ते म्हणले नाही नाही तुला सांगतोय ना मी सोड म्हणून. तर ते जरा गरमच होते सगळी मुलं. ते म्हणलं बाबा असं कसं चालेल, मी फोन लावतो. तो फोन लावायला गेला, इंटरकॉम फोन वगैरे असेल, आत विचारायला गेला. विचारायला चालल्याबरोबर त्यांनी त्याला बाजूला ओढला आणि त्याला मारायला सुरुवात केली. याला मारलं म्हणून बाकीचे दोन चार पाच काय जे असतील ते वॉचमन तिथं पळत आली पळत आली आणि याची वाऱ्यासारखी बातमी गावामध्ये गेली. गावामध्ये योगायोगाने ते सरपंच तिथंच होते, संतोष. आता आपल्या गावात येऊन कुणीतरी मारहाण करतंय म्हणल्यानंतर सरपंचाचं काम काय आहे किंवा समजदार माणसाचं काम काय आहे, मिटवायला जाणं. म्हणून तो सरपंच पळत पळत गेला. मग त्या सरपंचाच्या पाठीमागे दहा वीस लोक गेले. मग दलिताचा मुलगा होता वॉचमन म्हणून, तिथं काही दलित बांधव असतील ते पण पळत पळत गेले. सगळेजण गेले, पळत गेले. तिथं थोडीशी त्यांची बाचाबाची झाली.
काय मग यांनी एखाद्या तोंडात त्याच्या मारणे, त्यांनी त्याच्या तोंडात मारणे, असा काहीतरी प्रकार त्या ठिकाणी घडला.
हम्म.
घडल्याच्या नंतर मग काय झालं, कंपनी कंपनीला पण कळालं ना हे असा असा प्रकार झाला.
हम्म.
मग कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की बा तुम्ही कंप्लेंट करा.
हम्म.
कंप्लेंट करा म्हणल्यावर ते कंपनीचे अधिकारी, तो वॉचमन, सगळेजण पोलीस स्टेशनला गेले. आणि ग्रामस्थ सुद्धा आमच्या गावात येऊन बाहेर गावच्या टाकळी का काय गाव आहे बहुतांशी तिथून तीनच किलोमीटर अंतरावर आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे पोलीस स्टेशन जिथं आहे ह्या केसचं तिथून तीन किलोमीटर अंतरावरती टाकळी गाव आहे.
केच. हम्म.
तर हे आणि हे बारा किलोमीटरवरती गाव आहे.
हम्म.
मग हे गावचे सरपंच पण गेले फिर्याद द्यायला की बाबा ह्यांनी येऊन बाहेरच्या गावच्या लोकांनी येऊन आमच्या इथं दंगा केला आहे, अशी फिर्याद द्यायला गेले.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु आणि तो वॉचमॅन म्हणायचा मला यांच्यावरती अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा आहे, यांनी मला मारलंय, काय जे काही जातीवाचक शिवीगाळ वगैरे केले, अशा प्रकारची त्याची कंप्लेंट होती आणि कंपनीची होती.
हम्म.
म्हणजे तिघजण मिळून फिर्याद द्यायला गेले, तीन वेगवेगळ्या फिर्यादी तिथं होणार होत्या.
हम्म.
परंतु महाजन नावाचे जे तिथले अधिकारी आहेत त्यांनी यांची एकही फिर्याद घेतली नाही.
हम्म. अच्छा.
मग कोणाचा फोन त्यांना गेला मला माहिती नाही. विष्णू चा विष्णू चाटे समथिंग असं काहीतरी तिथल्या तालुका अध्यक्षाचं नाव आहे, जे अजितदादांच्या गटाच्या म्हणजे यांच्या जवळचे, कदाचित ते मला वाटतं वाल्मिक अण्णांचे नातेवाईक पण आहे, ते मावस भाऊ का काय असं काय त्यांचं रिलेशन आहे.
हम्म. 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 हम्म.
ते पण मग नंतर पाठीमागून तिथं आले. कदाचित मिटवा मिटवी झाली असेल. काय की शक्यतो खेड्यापाड्यामध्ये वाद किरकिर आपले झालं तर काही वेळा लोक म्हणतात जाऊ दे बाबा, झालं गेलं सोडा, मिटून टाका, म्हणून तसं काही झालं असेल.
हम्म. हम्म.
पण फिर्याद मात्र कंपनीची घेतली नाही, <coughs> वॉचमनची घेतली नाही आणि सरपंचाची फिर्याद.
म्हणजे पहिल्या दिवशी कुणाचीच फिर्याद घेतली नाही शुक्रवारी.
शुक्रवारी शुक्रवारी फ्रायडे, मग जर शुक्रवारी यापैकी एक फिर्याद घेतली असती, या मुलांना पाबंद केलं गेलं असतं किंवा त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीची केस झाली असती तर ॲट्रॉसिटी केसला थोडं घाबरतात लोक, मग कदाचित ते मुलं फरार झाली असती, म्हणजे सोमवारचा हा इन्सिडेंट झालाच नसता.
हम्म. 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 हम्म.
मग ही चूक ज्या पोलिसांनी केली त्या पोलिसांवरती सुद्धा प्रचंड राग लोकांचा त्या ठिकाणी आलेला आहे.
हम्म.
ते पाटील नावाचे कोणतरी पी एस आय का काय होते, काय आहे त्यांची पोस्ट मला माहीत नाही, पण शनिवारी आणि रविवारी हे पाटील, तिथले महाजन, हे आरोपी जे होते जे मारायला गेलते ह्या मस्साजोगला, ह्या आरोपींबरोबर चहा पाणी करत फिरत होते मोटरसायकलवर त्यांच्या गाडीत.
हम्म. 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 हम्म.
मग हे त्यांचं मन बळावणार नाही तर काय होईल? मग नेमके ह्या पोलिसांचे आणि या आरोपींचे काय लागे बांधे आहेत का, नेमका काय प्रकार आहे?
हम्म.
उद्या चौकशीमध्ये यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि